माझी
ट्रोलर्सना डायरेक्ट जर काही सांगायचं झालं तर तू काय सांगशील?
खड्ड्यात जा. असं वाटतं की कोणीतरी एक आपल्याला म्हणतंय तू चुतिया आहेस, की लोकांची घाण माझ्यापर्यंत येतच नाही.
हं.
मला आवडते मिठी मारायला माझ्या फॅन्सना.
सोशल मीडियावरती तू सर्रास असतेस.
आजकाल असते, कारण मला असं लक्षात आलंय की लोक लोक आपल्यावर खूप प्रेम करतात आणि त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा सोशल मीडिया हाच एक प्लॅटफॉर्म आहे. त्यामुळे येस, लोकांना ज्या गोष्टी माझ्याविषयी माहिती आहेत त्यांना अजून बघायच्या आहेत त्या दाखवायचा प्रयत्न करतो, ज्या माहिती नाहीत त्या सांगायचा प्रयत्न करतो.
सोशल मीडियाकडे तू खूप पॉझिटिव्हली बघतेस याचा अर्थ.
हां, मला त्याच्यावरती ट्रोलिंग पण असलं ना तरी it doesn't, सुरुवातीला मला कधीतरी त्रास झाला होता, पण मला असं वाटतं की कोणीतरी एक आपल्याला म्हणतंय तू चुतिया आहेस, तू फालतू बाई आहेस,
हं. ट्रोलिंग होतं तुझ्या बाबतीत पण?
होतं की, पण मला त्यांच्या निगेटिव्हिटीचा माझ्यापर्यंत पोचतच नाही, कारण माझा ऑरा मी आधी इतका clear, I am believer, I am a reiki practitioner, so माझा ऑरा मी इतका क्लिअर करून ठेवला ना की लोकांची घाण माझ्यापर्यंत येतच नाही आणि मी ती येऊच देत नाही, because it doesn't matter to me. माझी
ट्रोलर्सना डायरेक्ट जर काही सांगायचं झालं तर तू काय सांगशील?
खड्ड्यात जा. <laughs> खड्ड्यात ॲक्च्युली बेटर शब्द वापरला असता जो मला येतो, <laughs> पण मी नाही वापरणार तो.
हं.
<laughs> आणि मला ट्रोलिंग पॉझिटिव्हली घ्यायला शिकले. म्हणजे खरंच त्यांना, हे बघ, एका बाईनी माझ्यावर ट्रोलिंग केलं होतं, येऊ कशी तशी मी नांदायला मधला अभिनय तुमचा लाऊड वाटतो, तर तिला मी खड्ड्यात जा नाही म्हणणार ना.
हं. हं.
मला ते पटलं होतं, कारण मी सुरुवातीला लाऊडच करत होते, कारण ती स्टोरीमध्ये ना सगळंच ते लाऊड होतं. नंतर मी लक्ष मी माझा डिरेक्टर अजय मयेकरला विचारलं की मी माझ्या पद्धतीने करू का?
हं.
माझ्या पद्धतीने मी हळू तो मेलो डाऊन केला रोल, आणि नंतर तो लोकांना भयानक आवडायला लागला मालविकाचा रोल, निगेटिव्ह रोल असून सुद्धा. So I think what trolling, what kind of trolling जे मी वाचते त्यांनी मला फरक पडायचा की नाही, जर खरंच ते माझ्या चांगल्यासाठी असेल तर त्यांनी ते मी पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे. पण बाकी ज्यांना घाणेरडं काहीतरी बोलतात, तुम्ही जा म्हणजे. <laughs>
<laughs> अ, बरं, ट्रोलर्सचाच विषय निघालाय म्हणून एक दुसरा पार्ट हा तो म्हणजे फॅन्स. आत्तापर्यंत एक असं अ, काय म्हणतात ना, अशी एखादी आठवण आहे का फॅनची जी अ, खूपच वेगळी होती आणि लक्षात राहणारी होती?
मी तुला सांगू, स्वप्ना नावाची माझी एक फॅन आहे जी वादळवाटपासून माझी फॅन आहे.
हां.
तिने माझ्यावर इतकं प्रेम केलं, इतकं प्रेम केलं की तिने माझ्यासाठी माझं प्रपोजल नाटक रत्नागिरीमध्ये लावलं आणि तिच्याशी माझे इतके चांगले संबंध आहेत.
हां.
तिला आता बाळ झालं आणि मी रत्नागिरीमध्ये आता गेले होते कोकण, आम्ही फॅमिली ट्रिपसाठी, तिच्या बाळाला बघून आले. So I maintain my relations with my fans, ज्यांच्याशी शक्य आहे त्यांच्याबरोबर, आणि मला बरं वाटतं कारण
हं.
खरे फॅन्स आणि खोटे फॅन्स यातला फरक तर कळतो ना आपल्याला, की तुम्ही छान दिसताय, तुम्ही हे करताय, हे म्हणणारे खूप लोकं असतात. पण मनापासून प्रेम करणारे फार कमी लोकं असतात. आणि माझ्या अकाउंटवरती जी लोकं आहेत ना, ती फक्त अकाउंटवरची नाही, म्हणजे कदाचित मला असं वाटतं ती अकाउंटवरची सगळी नाईंटी पर्सेंट लोकं खरी असतील, फक्त त्यांना माझ्यापर्यंत पोचायचा तेवढा एकच मार्ग आहे ना, त्यामुळे ती संपर्क साधत असतील.
बरोबर.
त्यामुळे मला माझ्या फॅन्सना एवढंच सांगायचं आहे की खरं खरं प्रेम करा माझ्यावर. म्हणजे माझं चुकलं ना तर मला इनबॉक्समध्ये येऊन सांगा की हे चुकतंय बरं का तुझं, आणि खरंच आवडलं ना तर माझ्या नाटकाच्या प्रयोगाला या आणि नाटकानंतर मला जरूर भेटा. मला आवडते मिठी मारायला माझ्या फॅन्सना.